आता आपण स्पर्शिकाखंडाचे प्रमेय याबद्दल जाणून घेऊया. वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. आता आकृतीमध्ये पाहूया की ए केंद्र असणारे वर्तुळ आहे, त्याला त्याचा बाह्यबिंदू डी यापासून वर्तुळाला स्पर्श करणारे डी पी आणि डी क्यू हे दोन स्पर्शिका खंड आहेत. पक्षामध्ये लिहिताना ए वर्तुळ केंद्र असणाऱ्या वर्तुळाला डी या बाह्यबिंदूतून स्पर्शिका पी व क्यू बिंदूत स्पर्श करतात. साध्यमध्ये जीवा डी पी एकरूप जीवा डी क्यू, म्हणजे जीवा डी पी आणि जीवा डी क्यू हे एकरूप दाखवायचे आहेत आपल्याला. आता आकृतीमध्ये बघूया. या ठिकाणी आपल्याला दोन त्रिकोण आहेत. पहिला त्रिकोण जो आहे त्रिकोण पी ए डी व त्रिकोण क्यू ए डी. या दोन्ही त्रिकोणांमध्ये बाजू पी ए एकरूप बाजू क्यू ए, तर या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. त्यानंतर बाजू ए डी एकरूप बाजू ए डी हे दोन्हीसुद्धा सामायिक बाजू आहेत. पुढे कोन ए पी डी एकरूप कोन ए क्यू डी हे नव्वद अंशाचे आहेत, कारण की स्पर्शिकेच्या प्रमेयानुसार स्पर्शिकेजवळ तयार होणारे कोन हा काटकोन असतो. अशा प्रकारे त्रिकोण पी ए डी एकरूप त्रिकोण क्यू ए डी हे आपल्याला कर्णभुजा प्रमेयानुसार एकरूप दाखवता येतील. त्रिकोण पी ए डी व त्रिकोण क्यू ए डी हे एकरूप दाखवल्यानंतर त्याच्या उरलेली बाजू ज्या आहेत, बाजू डी पी व एक बाजू डी क्यू हे आपल्याला एकरूप दाखवता येतील. म्हणून बाजू डी पी एकरूप बाजू डी क्यू एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू आहेत. त्यानंतर आपल्याला जे साध्य करायचं होतं की जीवा डी पी एकरूप जीवा डी क्यू हे आपण या ठिकाणी सिद्ध केलेले आहे.